नमस्कार, मी सौ वनिता महादेव लिचडे, जिल्हा भंडारा येथून कवियों के अध्यात्मासाठी कविता गात आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे नजर. नजर तिची घरभर खानाखुना शोधती, नजर तिची घरभर खानाखुना शोधतीय. आज तिच्या झोपडीवजा घराची राखरांगोळी होतीय. कुणी ठेकेदार म्हणे रस्ता चौपदरी करायचा, कुणी ठेकेदार म्हणे रस्ता चौपदरी करायचा, अतिक्रमणच्या नावाखाली तुझं घर पाडायचं. डोळ्यात अश्रू ठेवून पुसते लादीवरील माती, डोळ्यात अश्रू ठेवून पुसते लादीवरील माती. जुन्या मोडकळीस आलेल्या भांड्यांना कुरवाडीत जाते. आड्यावरील गाठोडे एक एक करून सोडते, आड्यावरील गाठोडे एक एक करून सोडते. मिलमिल त्या नजरेने आठवणी जागवते, मिलमिल त्या नजरेने आठवणी जागवते. एक नजर कोनोड्यातील देव्हाऱ्यात फिरवते, एक नजर कोनोड्यातील देव्हाऱ्यात फिरवते. तेथे उपसलेल्या कष्टाला नजरेनेच देवाला सांगते, तेथे उपसलेल्या कष्टाला नजरेनेच देवाला सांगते. भिंतीवरील फोटोला अलगद झोळीत ठेवते, भिंतीवरील फोटोला अलगद झोळीत ठेवते. नजर ठेव धनी तूच मनातूनच कळवते, नजर ठेव धनी तूच मनातूनच कळवते. धन्यवाद.